Sharad Pawar गटाकडून आता पक्षाच्या नावासाठी आणि चिन्हासाठी पर्यायांची चाचपणी सुरू झालेली आहे. नवीन पक्षाच्या नावात Sharad Pawar यांचं नाव असावं यासाठी नेत्यांचा आग्रह आहे. तर निवडणूक चिन्हासाठी देखील दिल्लीतल्या बैठकीमध्ये सध्या खल सुरू आहे. नाव आणि चिन्हासाठी कोणते पर्याय असू शकतात या संदर्भात ही चाचपणी सुरू आहे. आपण पाहूया नेमके काय काय हे पर्याय आहेत. Sharad Pawar काँग्रेस नावासाठीचे हे पर्याय आहेत. मी राष्ट्रवादी हा एक दुसरा नावाचा पर्याय. Sharad Pawar स्वाभिमानी पक्ष हा तिसरा पर्याय. पक्षाच्या नावासाठी काय नेमके पर्याय असू शकतात? तर चिन्हासाठी पर्यायांचे विचार आहेत उगवता सूर्य, कप बशी, सूर्यफूल आणि चष्मा. तेव्हा नावासाठी आणि चिन्हासाठी या पर्यायांवर सध्या खल सुरू आहे. आणि या संदर्भात आणखी आपण सविस्तर चर्चा करूया. आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी सध्या आपल्या बरोबर आहेत. सागर, आता Sharad Pawar गटानं पक्षाचं नाव आणि चिन्ह गमावल्यानंतर नवीन नावासाठी आणि चिन्हासाठी चर्चा सुरू आहे, खल सुरू आहे. चार चार पर्याय दोन्ही या गोष्टींसाठी पुढे येतात. काय काय नेमके सध्या अपडेट्स आहेत याबाबत?
अ, Sharad Pawar यांना आता पक्षाचं नाव आणि चिन्ह या दोन्ही गोष्टींसाठी आज अ, केंद्रीय निवडणूक आयोगाकडे जावं लागणार आहे. जे आत्ता सूत्रांनी माहिती दिलेली आहे त्यानुसार जे पर्याय उपलब्ध दिले गेलेले आहेत त्यामध्ये पक्षाचं कोणतंही नाव देत असताना Sharad Pawar यांचं नाव त्या पक्षाच्या नावामध्ये असावं असा एक सर्वाधिक मतप्रवाह सर्व नेत्यांचा असल्याचं माहिती उपलब्ध होतीये. आणि दुसरीकडे जे वेगवेगळे पक्षचिन्ह उपलब्ध करून दिले गेलेले आहेत त्यामध्ये उगवता सूर्य असावा, ज्याच्यामध्ये पक्ष परत एकदा सूर्य तेजाप्रमाणे उभ उभा राहील आणि नव्याने उगवेल अशा स्वरूपाचं यातनं प्रतोत प्रतीत करण्याचा प्रयत्न केला जाईल असं म्हटलं जातं. दुसरीकडे चष्मा या माध्यमातून महात्मा गांधीजींचे विचार जे काँग्रेस अनुकरण करतं तेच त्याच विचारांवर राष्ट्रवादी काँग्रेस देखील आहे आणि शरद पवारां जे चष्मा घालतात त्या स्वरूपातला हा चष्मा अशा स्वरूपाच्या एक वेगवेगळ्या आयडियाज ज्या आहेत त्या पक्षाच्या नेत्यांमध्ये सुरू आहेत. आज आज दुपारपर्यंत केंद्रीय निवडणूक आयोगाकडे Sharad Pawar गटाकडून पक्षाचं नाव आणि पक्षचिन्ह याविषयी वेगवेगळे पर्याय उपलब्ध करून दिले जातील आणि त्यानंतरनं अंतिम निर्णय होईल असं सांगण्यात येत आहे.
अगदी सागर, धन्यवाद दिलेल्या या सर्व तपशिलांसाठी आणि अपडेट्स आपल्याकडून या संदर्भातल्या जरूर वेळोवेळी जाणून घेत राहू.
अनुपमा.
तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. तेव्हा Sharad Pawar गटाकडून नावासंदर्भात आणि चिन्हासंदर्भात ही चाचपणी सुरू आहे आणि हे असं नाव किंवा चिन्हाचा पर्याय शोधावा लागणार आहे की जनतेपर्यंत येणाऱ्या निवडणुकांमध्ये पोहोचणं शक्य होणार आहे किंवा त्या संदर्भामध्ये आता ही सगळी मीटिंग सुरू आहे आणि या संदर्भातले अपडेट्स आम्ही वेळोवेळी आपल्याला देणार आहोत.